अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे एक देवानी घडवून आणलेला योगायोग आहे. तुम्ही जेव्हा या संदेशाला ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. ते जरी तुम्हाला डोळ्याने दिसत नसले तरी ते घडत आहे. तुम्ही त्या कार्यांची पूर्ण होण्याची वाट पाहत आहात, तर मी आज तुमच्यापर्यंत ते आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. मनातील चलबिचल सुरू आहे. खूप काही प्रश्न घेऊन तुम्ही देवापर्यंत येत आहात. मला तुमच्या समस्यांचे निराकरण करायचे आहे. तुमच्याकडे पुढील संदेश ऐकण्यासाठी वेळ असल्यास होय, वेळ आहे आणि तुमच्या जीवनातील त्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला देवाच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देव तुमच्यासाठी त्या समस्येचे निराकरण तुम्हाला देत असतात. कधीही स्वतःला एकटे समजू नका, कारण तुमच्या उत्पत्तीपासून तुमच्या सर्व काही गोष्टींसोबत तुमचा देव जुळला आहे. तुम्ही कधीही एकटे नाहीत, ना तुमच्या जन्मापूर्वी ना तुमच्या मृत्यूनंतर तुम्ही एकटे नाहीत. मी सदैव तुमच्या सोबत आहे. अनंत काळापासून हे दैवी चक्र सुरू आहे. तुम्ही जे काही कर्म करता त्याचेच फळ म्हणून तुम्हाला ते सर्व काही दिल्या जात असते. कुणीही हे टाळू शकत नाही किंवा यापासून दूर जाऊ शकत नाही. काही प्रश्न आहेत तर त्याचे समाधानही तुम्हाला दिल्या जाईल. तुमची जिज्ञासा जितकी वाढत आहे तितकेच देव तुमच्या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला देत आहेत. हा पुढील संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. प्रत्येक क्षणाला देव तुम्हाला काळजीमुक्त करू इच्छित आहे. तुम्ही हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कधी मिळाले हे देखील कळणार नाही आणि तुम्ही लवकरच त्या समस्येतून बाहेर पडाल. बाळा, मी तुझ्या सर्व काही प्रश्नांची उत्तरे योग्य वेळेत देईल.
तू जेव्हा कार्य करतोस तेव्हा ते मन लावून कर. मी तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवतो. चमत्कार घडणार आहेत. ज्यांची तुम्हाला अपेक्षा आहे, इच्छा आहे, तर मग ते घडणार आहे. अगदी पुढल्या क्षणाला तुम्ही ते आशीर्वादित बाळ व्हाल ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. आज मी तुमच्या पुढे येणे हा एक संयोग माना. देव तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करत आहे, नवीन संधी चालून येत आहे. तुम्ही असे मानत आहात की तुम्ही काही गमावले आहे, पण तुम्ही ते गमावले नसून तुमच्यासाठी देवाचा आशीर्वाद आहे. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा देव तुम्हाला सांगू इच्छितात की मी सदैव तुझी साथ देतो. तू जेव्हा आर्त हाक मारतो तेव्हा मी तुझ्या पुढे येऊन तुला साथ देतो. बाळा, कधीही या जीवनात सुख असतानाही देवाला आठवण ठेवा आणि त्रास असताना देवाचा धावा करा. त्या त्रासातून तुम्ही कधी मुक्त व्हाल हे देखील तुम्हाला कळणार नाही. इतके आशीर्वाद मी तुमच्या दिशेने पाठवील. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. देव माऊलीचा, स्वामी समर्थांचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुमची काळजी दूर करणारा. तुम्हाला आर्थिक समस्या असल्यास देवाला ती प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात. हे स्वामी समर्था, हे गुरुराया, या ज्या चिंता आहेत त्या मला भेडसावत आहेत. माझ्या योग्य कर्मातून मला ते सर्व काही मिळवून द्या ज्यासाठी मी तुमची प्रार्थना करत आहे. मला काही आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आहेत, त्यातून बाहेर पडण्यासाठी मला तुम्ही ते सहाय्य प्रदान करा. मी कधीही चुकीच्या मार्गाने जाणार नाही आणि मला माहीत आहे की माझा देव मला निरंतर साथ देत आहे. तुम्ही माझ्यासाठी त्या मार्गाचं निर्माण करावे आणि त्या मार्गावर चालून मी माझी आर्थिक समस्या संपवावी यासाठी मी तुमची प्रार्थना करत आहे. मला तुमची साथ, तुमचे आशीर्वाद हवे आहेत. मला या कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हीच दाखवू शकता, तो मला तुम्ही दाखवावा. मला अध्यात्मात पुढे वळायचे आहे, तुम्हीच तो मार्ग दाखवा. मला पुढे जायचे आहे.
मी माझे कर्म करत असताना जे काही अध्यात्माचे, तुमच्या नामस्मरणाचे चिंतन ध्यान करू शकतो त्यातून माझ्यासाठी मार्ग निघावे. हे देवा, हे परमेश्वरा, हे स्वामी समर्था, हे गुरुराया, माझी चिंता नष्ट करा. मला जे काही क्लेश होत आहेत त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा. मी त्या मार्गांची वाट पाहत आहे. देवा, माझी प्रार्थना स्वीकार करा आणि मला लवकरच ते सर्व काही आशीर्वाद प्रदान करा. जर माझ्या हातून काही चुकीचे कर्म घडले असतील तर मी तुमची क्षमा मागतो. देवा, माझ्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वाद प्राप्त करून द्या आणि माझ्या खूप काही प्रश्नांना सोडवण्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवत आहे. माझा तुमच्यावर अटूट विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि तुमची भक्ती करण्यासाठी तुम्ही मला निवडले आहे म्हणून मी भाग्यशाली आहे हे मी जाणतो. देवा, हे स्वामी समर्था, हे गुरुराया, माझ्या सर्व चिंता नाश पाहू द्या. मला तुमच्या चरणी निरंतर तुमचे नामस्मरण करू द्या. मला तुमच्या सेवेत निरंतर रुजू करून घ्या. माझी चिंता नष्ट करा. हे स्वामी समर्था, हे गुरुराया, मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून आपल्या चरणी वाहत आहे. ती माझी सेवा स्वीकार करा. हे गुरुराया, माझ्या सर्व चिंता, माझी सर्व काळजी नष्ट करा. मला आशीर्वादित करा. मी तुमची प्रार्थना केली आहे, ती तुम्ही स्वीकार करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.